नमस्कार, मी अक्षय सकराते परत एकदा स्वागत करतोय आपलं SpotLight Marathi इन्फो या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, काल आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी एक व्हिडिओ अपलोड केला होता आणि या योजनेविषयीचा संपूर्ण जी आर आणि पात्रता, अपात्रता, ऑनलाईन अर्ज कुठे करायचे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण सांगितल्या होत्या. तरीसुद्धा बऱ्याच लोकांना या योजनेविषयी काही शंका आहेत की जसं की त्यांना सिंपल भाषेमध्ये हे पाहायचं आहे की या योजनेसाठी कुठल्या महिला पात्र आहेत आणि कुठल्या महिला अपात्र आहेत. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ आहे. यामध्ये तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये असेल किंवा कुठल्याही प्रवर्गामध्ये असाल तरीसुद्धा सिंपल सोप्या भाषेत सांगितलं जाईल की तुम्ही या जर घटकामध्ये बसत असाल तर तुम्ही पात्र आहात आणि जर तुम्ही याच्या व्यतिरिक्त कुठल्या अदर त्यांची अट जी आहे त्यात जर बसत नसाल तर अपात्र आहे. तर मित्रांनो, आपण जी आरमध्ये परत एकदा पाहूया. तर बघू शकता, हा जो जी आर आहे तो अठ्ठावीसचा डेटचा आहे. तर या योजनेविषयी आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, जर तुम्हाला पाहायचं असेल तर लिंक खाली दिलेली आहे, त्याची डिटेलमध्ये तुम्ही पाहू शकता. आता मी तुम्हाला डायरेक्टली पात्रता आणि अपात्र महिला याविषयी सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर या योजनेसाठी पात्र होण्यासाठी तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असले पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेट काढणं आवश्यक आहे. त्या महिलेच्या नावाचं डोमासाईल सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. दुसरी अट आहे त्यानंतर की या महिलेचे किमान एकवीस वर्ष वय पूर्ण असावे आणि साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ घेता येईल. साठ वर्षानंतर या यो योजनेचा लाभ जो आहे तो महिलांना घेता येणार नाही, कारण साठ वर्षानंतर महिलांसाठी दुसऱ्या बऱ्याच योजना आहेत, त्या योजनेतून तुम्ही तिथं अप्लाय करू शकता. त्यानंतर जी महिला या योजनेसाठी अप्लाय करणार आहे त्या महिलेचं बँक अकाउंट असणं आवश्यक आहे. बँक अकाउंट असल्यानंतरच त्या महिलेला जे काही दीड हजार रुपये आहेत ते डी बी टी मार्फत ट्रान्सफर केले जाणार आहेत. आता पाचवी कंडिशन अशी आहे की जी काही महिला अर्ज करणार आहे त्या महिलेचं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न जे आहे ते अडीच लाखाच्या अडीच लाख किंवा अडीच लाखाच्या आतमधलं असलं पाहिजे, तरच महिला जी आहे ती पात्र असणार आहे. तर मित्रांनो, एकदम सोप्या गोष्टी ज्या आहेत या योजनेसाठी आहेत. तर बघू शकता, या पाच जर तुम्ही पात्र गोष्टी पात्र असाल तर मात्र तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. आणि ऑनलाईन अर्जाची जी काही वेबसाईट आहे, ॲप्लिकेशन आहे ते अजून सुटलेले नाहीत. बरेच लोक गोंधळ करत आहे. सी एस सी सेंटरवाले पी डी एफ फॉर्म वगैरे लोकांना एकदम जास्त किमतीमध्ये देऊन भरून घेत आहेत. तर मित्रांनो, घाई करू नका, अजून officially website, portal, application launch झालेले नाही. तुम्ही तुम्हाला जे डॉक्युमेंट लागतात ते तुम्ही त्याची पूर्तता करा, ते काढून घ्या. तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट आहे, डोमासाईल सर्टिफिकेट आहे, या गोष्टीसाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज केल्यानंतर दोन ते चार दिवस लागतात, त्या डॉक्युमेंट तुम्ही काढून घ्या. बाकीच्या जे काही ऑनलाईन अर्ज करायचे या गोष्टी तुम्हाला लवकरच कळवले जातील की कुठं अर्ज करायचा आहे, कसा करायचा आहे, त्याविषयीची कुठली वेबसाईट आहे. वेबसाईट अजून गव्हर्नमेंटनं सुरू केलेली नाही. जर सुरू झाली तर तुम्हाला ताबडतोब कळवले जाईल. त्यानंतर आता अपात्र कोण कोण आहेत बघू की ज्या व्यक्तीचं च्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे ती व्यक्ती अपात्र आहे. ज्या कुटुंबात इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करत आहेत किंवा गव्हर्नमेंटला टॅक्स भरत आहेत त्या कुटुंबातील महिला अपात्र आहेत. त्यानंतर ज्या कुटुंबामध्ये सरकारी नोकरीवाले आहेत किंवा सरकारमध्ये कंत्राटी पदावरती काम करणारे आहेत किंवा भारत सरकार, राज्य सरकार किंवा राज्य सरकार, भारत सरकारच्या इतर संस्था तसेच सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेणारे असे जे कोणी असतील तर त्या कुटुंबातील महिला अपात्र असणार आहेत. आणि जर अशा एखादी महिला आहे की जिने दीड हजार रुपयापेक्षा जास्त लाभ दर महिन्याला एखाद्या दुसऱ्या योजनेचा घेत आहे तर ती महिलासुद्धा या योजनेसाठी अपात्र आहे. त्यानंतर ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत ऑफिशियली ते तर अपात्र असणारच आहेत. त्यानंतर जे काही गव्हर्मेंट संस्था, बॉडी, नोकरी, गव्हर्मेंट मध्ये जी लोकं आहेत त्या कुटुंबातील महिला या योजनेसाठी अपात्र असणार आहेत. त्यानंतर ज्या कुटुंबाच्या मध्ये किंवा ज्या कुटुंब मेंबरच्या नावामध्ये चार चाकी, फोर व्हीलर रजिस्टर आहे अशा कुटुंबातील महिलासुद्धा अपात्र असणार आहेत. फक्त यामध्ये ट्रॅक्टर वाहन हे वगळलं गेलेलं आहे. म्हणजे जर तुमच्या नावावरती ट्रॅक्टर असेल तुमच्या कुटुंबामध्ये तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. जर ट्रॅक्टर सोडून दुसरं चार चाकी वाहन असेल जे की शेतीसाठी उपयुक्त उप उपयोगी पडत नाही तर मात्र तुम्हाला या योजनेमधून बाद करण्यात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे या योजनेच्या पात्र आणि अपात्रतेच्या अटी आहेत, त्या तुम्ही पूर्ण करत असाल तर तुम्ही योजनेसाठी अर्ज करू शकता. त्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंटसुद्धा सांगतोय. तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, त्यानंतर तुम्हाला उत्पन्न उत्पन्नाचा दाखला लागणार आहे जे की अडीच लाखापेक्षा अडीच लाख किंवा अडीच लाखापेक्षा कमी असावं. त्यानंतर तुम्ही रहिवासी दाखला काढायचा आहे म्हणजेच की डोमासाईल सर्टिफिकेट. त्यानंतर तुमच्याकडे बँक पासबुक असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे फोटो असणं गरजेचं आहे आणि तुमच्याकडे रेशन कार्डसुद्धा असणं गरजेचं आहे. आणि तुमचं एक अर्ज करताना हमीपत्र भरून घेतलं जाईल. अशा प्रकारे जे आहे ते या योजनेची प्रोसेस आहे आणि अशा प्रकारे ऑनलाईन अर्ज करण्याची प्रोसेस आहे. तर मित्रांनो, याविषयी अजून जर कुठली नवीन अपडेट आली तर तुम्हाला नक्कीच कळवलं जाईल आणि ऑनलाईन अर्ज कसा करायचा यावरती सुद्धा व्हिडिओ लवकरात लवकर येईल. तर मित्रांनो, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मित्रांनो, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओ जे आहेत ते आपण वेळोवेळी अपलोड करत असतो. धन्यवाद.